जर्नी सुरू झालेली आहे आता आम्ही प्रतापगड उमा तुझ्या बड्डेच पहिला स्पॉट प्रतापगड सुरुवात महाराजांच्या किल्ल्यापासून भारी वाटतय सगळ्यात आधी आपण खूप खाणार आहोत आणि मग गड चढायला घेणार आहोत प्रतापगड चढतोय आईला खूप दम लागलाय पण तिच्याकडे कॅमेरा नेल्यावरती ती वेगात चढते <laughs> उद्या माझा बर्थडे आहे आणि मी आता किती शॉपिंग करू याचा विचार करताना उमा कोटले करत आहे दगडात थंड का आणि आता मोटार लावली आहे तेवढे कोकम सर्वात आता डिस्प्ले केलाय कोकम वाटले ते हा दगड आहे दगडात थंड जुन्या काळात दम लागलाय पण मी माझ्या चेहऱ्यावर दाखवणार नाही या संघटनेची अध्यक्षा म्हणजे माझी आई आणि त्या संघटनेचे खजिनदार म्हणजे पप्पा हे सगळं लाईव्ह बघणं म्हणजे सुख आहे सगळीकडे हिरवगार नद्या हिरवी झाडं थंड वारा या सगळ्या वातावरणात भज्या खायला मिळाल्या ना, ना मजा येईल

मग उमा कसं वाटतंय मस्त वाटतंय छान धमाल हबुक, हबुक। <laughs> <laughs> आता आपल्याला तिकडे जायचंय ती खाऊ घे घे <laughs> आता स्पर्धा सुरू होतीये पप्पा आणि उमा मध्ये वरती कोण लवकर चढत आहे व्हर्टिकल स्टेप्स वरून वन टू थ्री अँड गो वाटतंय उद्या तुझा बड्डे नेस्ती हरलीस हरली आहे पप्पांकडून हरली आहे गड्यावरून आम्ही आता दुसऱ्या ठिकाणी चाललो आहोत आता एका छान पॉइंट वरती जाणार त्यानंतर तिथे मस्तपैकी खाणार वनभोजन करणार आणि त्यानंतर निघणार पुढच्या वाटेला किती नशिबाचा भाग आहे हा आम्ही भर उन्हाळ्यात इथे आलेलो आहोत महाबळेश्वरला आणि आत्ताच आमचं डिस्कशन सुरू होतं गाडीमध्ये की यार पावसाळ्यात यायला पाहिजे पावसाळ्यात यायला पाहिजे एकदा महाबळेश्वरला आणि आत्ताच काळोख झालेला आहे आणि ढगांचा गडगडाट होत होता आत्ता आणि आम्ही खूप खुश झालो आहोत कारण थोडीशी का होईना पण आम्हाला आता एक पावसाची झलक बघायला मिळणार आहे आणि ती पावसाची झलकते वातावरण तो मातीचा वास आता आम्हाला या उन्हाळ्यात अनुभवायला मिळणार आहे महाबळेश्वरमध्ये अनुभवायला मिळणार आहे आणि आम्ही खूप खुश आहोत कॅमेरा पडला खूप हेल्प देतात आता आम्ही चाललेलो आहोत एलिफंट पॉइंटला त्यानंतर एलिफंट हेड एलिफंट हेड आणि वातावरण असं पावसासारखं झालं आणि आमची खूप इच्छा होती की पावसात महाबळेश्वरला यायचं होतं पण आज आमची तीही इच्छा पूर्ण होते so, तुफान आता आपल्याला तिथे जायचं तो एलिफंट हेड दिसतो हेड हत्तीचा हा तिथे जायचं आता इथून वाव हत्तीचा असं आहे ना सोंड कशा तसं आहे तिथं आपल्याकडच नाही आपल्या तिकडचीच आहे महाबेश्वरचं चौथ्या नंबरचं फ्रूट आहे गुजबेरी फ्रूट म्हणलं जात आहे पेरू कसे आणि पाऊस आलेला आहे कसला घोडा उरले तुझं बघितलं फार मजा आली मला आयुष्यात कसं वाटतंय उमा घोड्यावर बसून मजा मला जॉब भारी वाटत आणि त्यात आता पाऊस पण आलाय तीन दिवस झाले मजा येणार आता पाऊस पडला खूप पाऊस पडला त्यामुळे आम्ही सनसेट पॉइंट आम्ही स्किप करणार होतो आज पण आम्ही जस्ट बाहेर पडलो आणि सूर्य होता आज म्हणजे नशीब आज हवा करोख हमारी तरफ आहे सो टाइम लॅप्स करूयात गोप्रोमधून आणि तुम्हाला मी दाखवतो मी टाइम लॅब्स लावले आहेत आता गोप्रो हा बघा इथे ठेवला आहे मी गेला आम्ही आता इथे राहायला आलोय हावीला आम्ही बुक केलेला आहे खूप छान रूम आहेत खूप छान ॲम्बियन्स आहे वातावरण देखील कमाल आहे आणि आज रात्री उमाचा बर्थडे आहे હેપી બર્થડે થેન્ક યુ કે વિશ કરતીસ વિશ રિપ્લાય કરતીસ સગાના ઓ થેન્ક યુ થેન્ક યુ સાલે ગુડ મોર્નિંગ એવરીવન ખૂબ छान પ્લેસ છે ખૂબ छान ઝૂપ ઝાલી મજા આવી આ ચાલેલાય

तर आपण आता आपल्या कॉटेजचं सराउंडिंग बघूयात दादा बाहेर गेलाय सो त्याच्या गोप्रोचा वापर मी करते है। सी की आपण आता काही काय आहे थे जर का पाऊस कमी झाला तर इथे आम्ही रात्री डिनर करू इकडे बाहेरही बघूयात काय आहे आज खूप छान मोसम आणि आम्हाला जागाही खूप छान मिळाली आहे आणि हा बॅकयार्ड आहे इथे आमची ही फर्स्ट वाली आमची रूम रूमत काय आम्ही चाललोय देवीला खूप मोठे मोठे चढण आहेत तीव्र चढण असं सगळीकडे लिहिलेलं आहे इतके मोठे चढण आहेत आणि उदय त्याचे स्किल्स दाखवतोय आणि त्यांना तन गाडी चढवतोय मस्त <laughs> गेला दीड तास मला तो पुढे रुसाचा रस आहे रुसाचा रस म्हणजे काय गौ मा रस पप्पा तुम्हाला काय बोलायचं आहे तू पाच सहा दुकान सोडून तिला आणलीस ही खूप मोठी चूक केलीस आज तिचा बर्थडे आहे असं करायचं नाही ओ दी बंद करा सो आता आम्ही जाणार डायरेक्ट रोह्याला आपली ही जर्नी जी होती ती आता इथेच संपलेली आहे आणि आता आपण निघतोय आपल्या घरी संकेतच्या चॅनलला सबस्क्राईब करा